मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालील शब्दांचे लिंग ओळखा. साखर भात. पर्याय पहा. ए उभयलिंग, बी पुल्लिंग, सी स्त्रीलिंग, डी नपुसकलिंग. उत्तर आहे बी पुल्लिंग. पुढचा प्रश्न, रक्ताचे पाणी करणे म्हणजे? पर्याय पाहूयात. ए रक्त पातळ होते, बी रक्तदान करणे, सी जास्त मेहनत करणे, डी आजारी पडणे. उत्तर आहे सी जास्त मेहनत करणे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द शरीर या अर्थाचा नाही? पर्याय पहा. ए देह, बी तन, सी रिपू, डी काया. उत्तर आहे सी रिपू. हा वेगळा अर्थ आहे. पुढचा प्रश्न, भाषा या नामाचे अनेक वचन लिहा. पर्याय पहा. ए भाषा, बी भाळी, सी भाषा, डी भाषी. उत्तर आहे ए भाषा. पुढचा प्रश्न, नागपुरी संत्री हे विशेषण आहे. कोणते आहे पहा. ए नामसाधित विशेषण, बी धातू साधित, सी सर्वनामिक, डी खडखडाट. उत्तर आहे ए नाम साधित विशेषण. सांगा पाहू याचं उत्तर. एक आदमी की ओर इशारा करते हुए एक महिला ने कहा, उसकी माँ मेरी माँ की बेटी है, आदमी से संबंधित औरत कैसे है? याचं उत्तर कमेंट बॉक्सने करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरतीसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेअर.